शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्या कापसाला कसा माल आहे आणि भरपूर प्रमाणात बोंड बी आहेत आणि हे बी आहे. हे पाहू शकता जाऊन पहा, अजून याची बोंडगळ किंवा पातेगळ झालेली नाही. अशा प्रकारे आपला कापूस आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीचशी माहिती कळाली नव्हती किंवा त्यांनी ते बरेचशा मित्रांनी कमेंट केली की तुम्ही फास्ट बोलत आहात, जरा स्लो बोला, थोडा स्लो माहिती द्या, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवत आहे. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही कसा रिझल्ट आहे. याला आपण फक्त एकदाच फवारणी केलेली आहे आणि दोनदा खत टाकलेलं आहे. मित्रांनो, ही आपली व्हेरायटी कोणती आहे, याच्या कसे कसे खत टाकले, कोण कोण टाकले, संपूर्ण तुम्हाला माहिती देणार आहे. त्याच्या आधी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकत आहात खालचे बोंड हे पुरे निबर झाले आहेत आणि एका फांद्याला 1, 2, 3, 4, 5, 5 ते 6, तब्बल 5 ते 6 बोंड आहेत मित्रांनो. त्यामुळं ही व्हेरायटी खूपच चांगली आहे. तसेच मित्रांनो, आपण याला कोणकोणती फवारणी केलेली आहे तर तुम्हाला माहिती आहे, मी एकच फवारणी केली आहे, ती बी उलालाची केलेली. कारण की मित्रांनो, आपल्या कापसाला आहे ना, हे पहा, मागे 1.5 ते 2 महिन्याखाली खूपच जास्त मावा पडला होता, तर तेव्हा फवारण्याची खूपच आवश्यकता होती म्हणून केली नाही, ती बी करणार होतो. पाहू शकता कसा माल आहे आपल्या कापसाला. तर मित्रांनो, हा मालामागचे रहस्य काय आणि हे आम्ही याच्यासाठी काय काय केलेलं आहे हे म्हणजे की तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी शेतकरी का घेऊन आलो पुन्हा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता पहा आपण काय केलेलं आहे. तर मित्रांनो, जेव्हा आपला कापूस 2 ते 2.5 किंवा 3 फुटाचा होता तेव्हा आपण याची जी वेस्टेज पानं असतात हे पानं काढून टाकलेली आहेत आणि शेंडा खुडलेला आहे. पहा, याच्या इथं तुम्हाला दिसत असेल शेंडा खुडलेला आहे. तर अशा प्रकारे शेंडा खुडलेला आहे. त्याच्या शेंडा खुडल्यामुळं काय होणार आहे की आपली जी अंतर आहे असं बाजूचं तुम्ही पाहू शकता, हे फांदी किती रुंद रुंद झालेली आहेत. हे जे फांदा पहा आहे तुम्ही, हे पायाची हाईट किती आहे आणि लांब किती झाला आहे, हे फक्त शेंडा खुडल्यामुळे झालेला आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो, याची हाईट कमी ठेवल्यानंतर आपल्या याचायला याला त्रास होत नाही. आणि जे आपण आपले मधात 2, 4 ते 5 फूट अंतर सोडलेले ते पुरं समजा गुंतून गेलेले आहे, पाहू शकता. आणि माल बी खूप आहे. तर अशा प्रकारे हे नियोजन आहे आमचं, जे की आम्ही पानं खुडून हे करीत असतो. आणि पानं खुडल्यानं दुसरं हे जे फायदा आहे ते हे की आपले कापसाला जास्त रोगही पडत नाहीत आणि कापूस निरोगी राहतो अशा प्रकारे. त्याच्यामुळेच तुम्हाला दाखविण्याचे हे पार्ट 2 याच्यामुळं काढला मित्रांनो. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला योग्य ती माहिती ऐकून नव्हती आली, फास्ट व्हिडिओ झाला होता, त्याच्यामुळं हे पार्ट 2 काढलेलं आहे. तसेच मित्रांनो, आपला जे हे कापूस आहे याची व्हेरायटी आहे 7067. 7067 ही आपण व्हेरायटी समजा 2.5 ते 3 एकरात कापूस लावलेला आहे 7067. आणि समजा कापूस असाच आहे मित्रांनो, त्याच्यामुळे म्हणलं यूट्यूब चॅनलवर आपल्या एकदा तुम्हाला समजायला दाखवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ किंवा हा कापूस तुम्हाला कसा वाटला याच्याविषयी कमेंट करा. तुम्ही तुमच्या रानामध्ये कोणत्या कापूस लावा ती बी कमेंट करा. पाहू शकता तुम्ही आपला आता हे समजा कापूस कसा आहे आणि कापूस छान आहे का नाही हे सांगा नक्कीच. आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून का जा. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो.